आरक्षण जे आहे मराठा समाजाने द्यायचं चाललेलं आहे, ते आरक्षण त्यांना स्वतंत्र द्यावं. आता काय झालंय, पहिल्यांदा कुणबी म्हणून हे केलं आणि कुणबी नंतर आता सगळे सोयऱ्यांचं सुद्धा त्यातमध्ये घ्यावं, म्हणजे जवळजवळ सगळ्याच पुन्हा मराठा समाजाला ओबीसी समाजात समाविष्ट जर झालं तर ओबीसी समाज हा अल्पसमाज होईल आणि मराठा समाजच हा त्या ओबीसी समाजाचा जास्त मालक होईल. तर असं न करता आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता जर त्या मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही त्याला काही हरकत नाही. आमचा आम्ही त्यांना सुरुवातीला सुद्धा पाठिंबा दिलेला होता. तर आम्हाला ते आरक्षण धक्का न लावता आमच्याला द्यावा आणि त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन आपल्याला देण्यासाठी ते सरकारपर्यंत तुम्ही पोहोचवावं एवढी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण आणि त्या अनुषंगानं अनेक प्रकारच्या घडामोडी घडत आहेत. त्यामध्ये आम्ही ओबीसी समाजाचे प्रतिनिधी म्हणून साहेब याच्यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमच्या भावना व्यक्त केल्या, आमची भूमिका व्यक्त केली की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही किंवा किंबहुना ओबीसी समाज देखील या बाबतीमध्ये आग्रही आहे की मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालेलं पाहिजे. परंतु ते आरक्षण देत असताना ते आरक्षण पन्नास टक्क्याची जी आज मर्यादा आहे त्या मर्यादेमुळे मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देता येत नाही असे एक तांत्रिक मुद्दा आहे. आणि केंद्र शासनानं त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या मर्यादा जी आहे ती पूर्ण कमी करावी, ती काढावी आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं असं ओबीसी समाजानं गेल्या अनेक महिन्यापासून अनेक वर्षापासून भूमिका मांडलेली आहे. आताच्या या काही दिवसामध्ये पुन्हा कुणबी दाखल्याच्या माध्यमातून थोडासा वाद निर्माण झालेला आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं आमची भूमिका एवढीच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून, परंतु ते ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊन किंवा ओबीसी समाजामध्ये त्याचा समावेश होण्याला मात्र ओबीसी समाज आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि या सगळ्या मागणीसाठी हक्के साहेब, प्राध्यापक हक्के यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्या सगळ्या उपोषणाला आम्ही आमच्या विटे शहरातील हा दोघांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या दोघांच्याही उपोषणाला या ठिकाणी विटा शहर आणि विटा परिसरातील सगळ्या ओबीसी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करतो. हक्के साहेबांनी आणि त्या वाघमारे साहेबांनी ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्यांचा शासनानं गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं अशी मागणी आणि असं निवेदन देण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलोय. तर आमच्या या भावना आपण शासनाला कळवाव्यात आणि याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये शासनाने योग्य निर्णय घेऊन महाराष्ट्रामध्ये जे वातावरण गढूळ होऊ पाहतंय ते कुठेतरी निवडलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आणि इच्छा आहे.
मुळे यांनी ओबीसी समाजासाठी अ, उपोषण चालू केलेले आहे. सदरच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही विटा शहरातील सर्वजण ओबीसी बांधव एकत्र जमलेलो आहे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याला आमचा काय विरोध नाही. त्यांना आरक्षण हे अ, वेगळं मिळालं पाहिजे. त्यां त्यांना आमच्या आरक्षणा आम आमच्या ओबीसी बांधवांना अ, बाधा होईल असं काय करू नये, अशा आमच्या भावना सर्व तुम्ही सरकारपर्यंत पोचवाव्यात. आणि आता त्यांचं उपोषण चालू आहे, यामध्ये लवकरात लवकर चांगला तोडगा काढावा. आता याच्या पुढील अ, धरणे आंदोलन किंवा उपोषण किंवा रास्ता रोको असे आम्हाला आंदोलन करायला लागते, तरी आमच्या भावनांचा विचार करून अ, लवकर लवकर मार्ग काढावा.
अखंड ओबीसी समाजातल्या कुठल्याही ओबीसी बांधवांचा विरोध नाही, फक्त विरोध या गोष्टीचा आहे की त्यांना ओबीसी मध्ये येऊन देऊ नये आणि त्यांना मराठा प्रवर्गाचं नवीन निर्मिती करून त्यांना त्यांचं आरक्षण मिळावं. आणि शासन म्हणते की हे आरक्षण आम्ही देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, परंतु ते कोणत्या मुद्द्याच्या बेसवरती त्याचं अजून क्लेरिफिकेशन शासनाच्या किंवा मंत्री मंत्रिमंडळाच्या कुठल्याही प्रतिनिधींनी या ठिकाणी दिलेलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की बिहारमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवला गेला आणि दिला गेला, तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवून दिला गेला, त्या पद्धतीनं मराठा बांधवांना सुद्धा आरक्षण मिळावं. आणि आता आजचं निवेदन देण्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की जे गेली पाच सात दिवस झालं जे उपोषण सुरू आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, त्या उपोषणाची दाद घेऊन शासनाने योग्य तो निर्णय ओबीसी समाजाच्या हातामध्ये या ठिकाणी द्यावा आणि त्यांच्या मागण्यांची मान्यता व्हावी, तत्वता एवढीच मागणी घेऊन आम्ही आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की आमचे प्रतिनिधी म्हणून आपल्या मार्फत निवेदन देतो, शासनापर्यंत आमचं म्हणणं या ठिकाणी जावं आणि ओबीसी समाजाला न्याय मिळावा. धन्यवाद.
यशवंत सेना बाळासाहेब दोडतले यांनी जे ओबीसी समाजासाठी आरक्षण साठी उपोषण चालू केलंय, त्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी सर्व जाती धर्मातले ओबीसी खानापूर तालुक्यातले आज हजर आहे. माझी सरकारला विनंती आहे की ओबीसी बांधवांच्या ह्याच्यात न घेता मराठा समाज स्वतंत्र आरक्षण द्यावंच, परंतु बिहारच्या धर्तीवर आम्ही मागणी केली आज निवेदनामध्ये की जातगणना करून प्रत्येक जातीची मोजणी करून मग मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला त्यांना सरकारला पण समजेल. तर विनंती अशी आहे की जातीगणना व्हावीच आणि सरकारनं ज्या प्र-, प्रमाणे मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला किंवा ते जाऊन वेळोवेळी त्यांची चौकशी केली, त्यांची गाठभेट घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, आज रोजीपर्यंत संदीपान भुमरे मंत्री साहेब यांच्या व्यतिरिक्त कोणी भेटलं नाही लक्ष्मण हाके यांना, तर त्यांना जाऊन विनंती त्यांच्या जीवनाच्या प्रकृती खालावत चाललेली आहे, तर त्या त्यांचा योग्य ते विचार व्हावा आणि त्यांना भेटून सरकारनं लवकरात लवकर मार्ग काढावा अशी आमची ओबीसींची प्रखर भावना आहे. आणि या भावनेचा उद्रेक होऊ नये ही सरकारपर्यंत विनंती साहेब आपण करावी हीच आपल्याला नम्र विनंती आहे.
हा बोला.
खानापूर तालुका आणि विटा शहर, विटा पंचक्रोशीतल्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आज रोजी या ठिकाणी विटा मुक्कामी तहसीलदाराला तहसीलदारांना या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की या ठिकाणी ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना प्राध्यापक लक्ष्मण हाके वाघमोरे आणि यशवंत सेनेचं काही सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाच्या मागण्या सरकारने या ठिकाणी लवकरात लवकर त्याची दखल घेऊन मान्य कराव्या आणि ओबीसी समाजाला या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा. ओबीसी समाजाची भूमिका अगदी प्रामाणिक आणि स्वच्छ आहे की मराठा समाजाला मराठा समाजाचं आरक्षण हे मिळायलाच हवं, परंतु ते मिळत असताना ओबीसी ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये आणि तशा पद्धतीचं क्लेरिफिकेशन सरकारच्या वतीने या ठिकाणी मिळावं आणि ओबीसी आरक्षणावरती कोणत्याही प्रकारची गदा न येता ओबीसीना ओबीसींचं आरक्षण हे हक्क आणि अधिकार अबाधित राहावे एवढी एक भूमिका ठेवून आज या ठिकाणी ओबीसी विजयंती परिषद सकल खानापूर तालुका विटाशहर ओबीसीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि शासनाला विनंती आहे की या ठिकाणी मागण्यांचा विचार आणि दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा इथून पुढच्या कालावधीमध्ये आंदोलनाची दिशा आणखीन या ठिकाणी तीव्र पद्धतीने करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.